Hello everyone, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छानच असाल. आणि आज मस्त खूप दिवसांनी व्हिडिओ घेऊन आले आहे आणि आवडता विषय महिलांसाठी आहे, तो आहे किचन. किचनसाठी काही मी Tips घेऊन आले आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, झुरळ वगैरे आपल्या घरात फिरत असतील तर काही Tips आहेत, तर नक्की पहा कोणत्या कोणत्या Tips आहेत. पावसाळा असो किंवा अन्य कोणत्याही ऋतू असो, बऱ्याचदा आपल्या घरात आणि विशेषतः स्वयंपाकघरात बघावं तिकडे झुरळ फिरताना दिसतात. घरात लहान मुलं असल्याने बाजारात झुरळांसाठी मिळणारे केमिकलयुक्त स्प्रे मारायलाही नको वाटतं. त्यामुळेच घरातल्या झुरळांचा उच्छाद कमी करायचा असेल तर स्वतःला चार सवयी लावून घ्या, यामुळे तुमच्या घरात कधीच झुरळं दिसणार नाहीत. तर पहिली सवय म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकाचा ओटा, डायनिंग टेबल किंवा अन्नपदार्थ ठेवण्याची जागा आणि सिंक स्वच्छ करून घ्या. त्यावर कुठेही खरकटं, ओलसर पदार्थ नसावेत. खरकट्या पदार्थाच्या वासाने लगेच झुरळं येतात. दुसरं असं आहे की सिंकमध्ये कधीही खरकटे भांडे ठेवू नका. घरातल्या झुरळांचे प्रमाण वाढण्याचे ते एक मोठं कारण आहे. तिसरी अशी टीप आहे की तुम्हाला जर लिक्विड बनवायचं असेल तर मी त्यासाठी तुम्हाला सांगते, ब्रे बेकिंग सोडा आणि विनेगर याचे मिश्रण एका स्प्रे बॉटलमध्ये तयार करून ठेवा. दररोज रात्री हे मिश्रण सिंकमध्ये तसेच ओट्यावर शिंपडून सिंक आणि ओटा स्वच्छ करा. विनेगर, पाणी, डिशवॉश लिक्विड आणि एसेन्शियल ऑइल टाकून एक मिश्रण तयार करा. आठवड्यातून दोन वेळा हे मिश्रण गॅसवर ओट्यावर शिंपडून स्वच्छता करा. यामुळे झुरळांचे तसेच इतर कीटकांचे प्रमाण कमी होते. Thanks for watching video. Video आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.